माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने, ते साखळदंड झाले धन्य तुझ्या स्पर्शाने. पाहुनी शौर्य तुझ पुढे मृत्यू नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. जय शिवराय, जय शंभूराजे. मी सुवर्णा खेमनर. चला तर आपण बघूया तिळापूरचा रक्तरंगीत इतिहास. पहिला मुजरा करते माझ्या शंभूराजांना, सोबतच वंदन माझ्या त्या शहीर कलशाला. धर्मासाठी लढले त्या प्रत्येक मावळ्याला, नमन माझे त्या समाधी पावाच्या पावन मातीला. अरे माझ्या राजाने शौर्य काय सांगू मी तुम्हाला, सिंहाच्या तोंडातून घालून आपल्या हाताला, मोजले त्या जबड्यातील सर्व दातांना. असा पराक्रम तर आजवर कोणीच नाही केला. शंभू महाराजांच्या मोठ्या पराक्रमाला घाबरून साऱ्या मुघलांनी पळ काढला, पण माझ्या राजांचा फितुरीनेच घात केला. मुघलांनी कैद केले माझ्या राजाला, धर्मधरांसाठी माझ्या राजाचा छळ सुरू झाला. नको नको त्या शिक्षा दिल्या माझ्या राजाला, पण माझा सिंह गर्जून बोले मुघलांना, काय करायचे ते करा, धर्मासाठी सोडीन प्राणाला. अरे एकदा जाऊन बघा त्या त्रिवेणी संगमाला, श्रद्धेने स्पर्श करा माझ्या राजाच्या समाधीला. अरे तुम्ही फक्त हिंमत तर सोडाच, वाघाचे बळ येईल तुमच्या अंगाला. मी अज्ञ नाही काय सांगू तुम्हाला, सांगताना काटा येतो पूर्ण अंगाला. माझ्या राजाने ही भूमीच काय इतिहासही अमर केला, इतिहासांना अमर केला. धर्मवीर संभाजी महाराज की जय. खरंच मी सुवर्णा खेमनर. चला तर आपण बघूया तिळापूरचा रक्तरंगीत इतिहास. खरंच तिळापूरला आल्यावर, तिळापूरचा इतिहास वाचल्यावर खरंच डोळे भरून येतात, अंगावर काटा येतो. आपल्या शंभूराजांनी किती त्रास सहन केला असेल. त्यामुळे तुम्ही पण थोडा वेळ काढून तिळापूरला नक्की या, आपल्या महाराजांच्या समाधीवर नतमस्तक व्हा. जेव्हा कधी वाटले आयुष्यात खूप दुःख आहे, तेव्हा संभाजी महाराजांना आठवा, तुमचे सारे दुःख दूर होतील.
मी महापराक्रमी धर्मवीर छत्रपती संभाजी राजेंबद्दल थोडक्यात माहिती सांगत आहे. तर त्यांचे नाव छत्रपती संभाजी शिवाजी भोसले. जन्म 14 मे 1657, पुरंदर किल्ला, पुणे. मृत्यू 11 मार्च 1689, तुळापूर, महाराष्ट्र. समाधी उड बुद्रुक, महाराष्ट्र. राज्याभिषेक 16 जानेवारी 1681. शासनकाल 1681 ते 1689. राजधानी रायगड. पूर्वाधिकारी छत्रपती शिवाजी महाराज, उत्तराधिकारी छत्रपती राजाराम महाराज. वडील छत्रपती शिवाजी महाराज, आई राणी सईबाई, पत्नी महाराणी येसुबाई, संतती भवानीबाई, शाहू पहिले. चलन होन व शिवराई. ग्रंथ सातशतक, बुद्धभूषण, नायिकाभेद.
छत्रपती संभाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. त्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी झाला आणि 11 मार्च 1689 रोजी त्यांचे निधन झाले. त्यानंतर त्यांनी 1681 ते 1689 पर्यंत मराठी साम्राज्यावर राज्य केले. ते एक पराक्रमी योद्धे व कौशल्य प्रशासक आणि
त्यानंतर आम्ही सगळ्या मंदिराचे दर्शन वगैरे घेतले आणि पुन्हा
संस्कृत आणि मराठी भाषेचे जाणकार होते.
तर थोडीशी गर्दी असल्यामुळं आम्ही परत
त्यांनी अनेक लढाया जिंकल्या आणि स्वराज्याचे रक्षण केले. संभाजी महाराजांना धर्मवीर म्हणून ओळखले जाते. संभाजी महाराजांचा जन्म 1657 मध्ये पुरंदर किल्ल्यावर झाला.
सगळा व्ह्यू बघितला आणि त्यानंतर आम्ही थोडंसं नदीच्या काठेला जाऊन बसलो.
त्यांचे वडील छत्रपती शिवाजी महाराज आणि आई सईबाई होते.
तर व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लहानपणापासून ते आपल्या वडिलांप्रमाणे वीर आणि साहसी होते.
Bye bye everyone.
राज्याभिषेक. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 1680मध्ये संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. संभाजी महाराजांना अनेक लढ्यांमध्ये मराठी साम्राज्याच्या बाजू लढवली. त्यांनी मोगल बादशाह औरंगजेब आणि पोर्तुगीज विरुद्ध लढा दिला. संभाजी महाराजांनी स्वराज्याचा कारभारही समर्थपणे सांभाळला. त्यांनी न्याय व्यवस्था, महसूल व्यवस्था आणि संरक्षण व्यवस्था मजबूत केली. संभाजी महाराज हे उत्तम साहित्यिक देखील होते. त्यांनी भूतभूषण नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिला आणि तसेच स्तोत्रही आणि कविताही रचल्या. संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी आपले जीवन समर्पित केले. औरंगजेबाने त्यांना पकडल्यानंतर अनेक दिवस दिले, पण त्यानंतर धर्मांतर करण्यास नकार दिला. त्यामुळे 1689मध्ये त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. संभाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे एक महान शासक आणि वीरयोद्धा म्हणून ओळखले जातात. त्यांचे शौर्य आणि धैर्य आणि देशभक्ती आजही लोकांना प्रेरणा देत आहे. थोडक्यात, संभाजी महाराज हे पराक्रमी, कुशल आणि विद्वान शासक होते, ज्यांना मराठा साम्राज्याची मजबूत पायाभरणी केली. छत्रपती संभाजी महाराजांचे शेवटचे दिवस खूप दुःखद आणि खडतर होते. औरंगजेबाने त्यांना पकडल्यानंतर 40 दिवस अत्यंत क्रूरपणे छळले. त्यांना धर्मांतर करण्यास सांगितले, पण त्यांनी नकार दिला. अखेर 11 मार्च 1689 रोजी औरंगजेबाने त्यांची निर्घृण हत्या केली. संभाजी महाराज फेब्रुवारी 1689मध्ये संगमेश्वर येथे असताना मुघल सरदार मुकर्रब खानाने त्यांना पकडले. औरंगजेबाने त्यांना 40 दिवस डांबून ठेवले आणि अत्यंत क्रूरपणे छळले. औरंगजेबाने त्यांना इस्लाम धर्म स्वीकारण्यास लावायला प्रयत्न केला, पण त्यांनी नकार दिला. ते अखेर 11 मार्च 1689 रोजी औरंगजेबाने संभाजी महाराजांची हत्या केली. संभाजी महाराजांचे शरीर तुकडे तुकडे झाले. हे त्यांच्या एका निष्ठावान सहकाऱ्याने एकत्र करून त्यांच्या समाधीस्थळी म्हणजेच उड बुद्रुक येथे अंत्यसंस्कार केले.
संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने त्यांचे धाकटे बंधू राजाराम यांना छत्रपती म्हणून घोषित केले आणि संभाजी महाराजांना पत्नी येसुबाई आणि मुलगा शाहू यांना कैद केले. प्रकारे संभाजी महाराजांची जेवढी मला माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगण्यास प्रयत्न.